आहे का? आहे का? बिल वेळेवर आहे का नाही? बिल कधी चुकलंय का? आणि आता भर पावसाळ्यात डिस्कनेक्शन. सगळ्या गावच्या 10 शेतकऱ्यांनी जरी पैसे भरले नाही, 90 शेतकऱ्यांनी भरले, सगळा गाव अंधारात. खरं आहे का खोटं? तुमच्या गावचं काय परिस्थिती आहे? हा, तुमचं डिस्कनेक्शन झालंय का? डीपी बंद ठेवला का? हा, बंद आहे लाईट. मग हे काय चालू आहे? लाईट बंद आहे. कशामुळे बंद आहे? Load shedding. आता माझ्या काळात तुम्ही आकडे टाकत होता, आकडे आता टाकत होतात का नाही आकडे? आता टाकून बघा बरं काय होतंय. पोलीस उभाच आहे, फौजदार, चलो अंदर, मेरे मच्छिंदर चलो अंदर. आकडा टाकला तर पोलीस अटक करून किती महिन्याची शिक्षा आहे?